खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
कसा होता ना, कसा होता ना? काल सांगितलं नाही कसं होतं? त्यासाठी फोन आला असेल आमच्याकडे.
लखन दादा जय शिवराय, जय शिवराय लखन दादा, खूप खूप धन्यवाद. लखन दादा म्हणत आहे दादा जय शिवराय, जय शिवराय दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे दादा. लखन दादा म्हणत आहे शुभ दुपार दादा, शुभ दुपार दादा, तुम्हाला पण सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा लखन दादा. जेवण झाले का लखन दादा?
काय काय नाही करून काय पाऊस नाही तर बसली आहे.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादा मित्रांनो. लखन दादा म्हणत आहे तेरा नंबर लाईक केले आहे, धन्यवाद दादा, धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद. लखन दादा म्हणत आहेत हो दादा जेवण झाले आहे, तुमचे झाले का? नाही अजून लखन दादा, जेवण नाही अजून दादा. लखन दादा जेवण करणार, लाईव्ह संपवून करणार. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादा मित्रांनो. Kahipan Pratap यांच्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. शुभ दुपार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभम दादा, लखन दादा, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट्स करत आहात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादा मित्रांनो. शुभ दुपार सर्वांना, शुभ दुपार.
किती मोठे?
माझ्या लाईव्ह वरती सर्वांनी तुमचा मौल्यवान वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद,
कोणत्या गोष्टी
खूप खूप धन्यवाद,
नाही नाही नको. आता बजेट आता सध्या बजेट आहे नाही आपण तरी येणार शंभर टक्के. ते माणूस नाही पण पैसे जाणं पण नाही, दुसरं काय करायचं? काय नाही पण ध्यान नाही दिली तर
खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. झालं का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? या थोडा वेळ गप्पा.